चंदन साहेबांच्या हस्ते त्यांचा सत्कार होत आज या ठिकाणी विनंतीला कोकणातील हिटोबर यांच्यातर्फे आपलं अनुभव स्वागत करतो आणि सन्मान देऊन गौरव दिलेले आहे कोकणातील हिंदोबद्दल घ्यायच्यातर्फे धन्यवाद धन्यवाद मला वीस मिनिटं दिलेली आहेत तुमचे मनापासून आभार मानतो कारण मला वीस मिनिटं खूप झाली यांची हवा काढायला हा यांची हवा काढायला मला दहाच पाहिजे होती तुम्ही घाव वाढवून दिली तुमचे आभार मानतो आणि म्हणून बघा मित्रांनो बड्या घरचा पोकळ वासा वारा येतोय बसा भसा, भसा जीवन बोवा लांजात गेलो की रातभर घासत बसा लागत अरे मेनव बारी करणार बोवा हे अशा जर बाऱ्या केल्या ना तुम्हाला सिंगल बारी लागून पण बोलवायचं नाही शब्द आहे माझा बोवा बघा तुम्ही अरे मेल्या नावाप्रमाण तरी बारी करायची रे आणि राहिला विषयी त्यांच्या संगीतकारांना निश्चित बोलणार मित्रांनो तुम्ही पण माझे मित्रच आहात म्हणजे मेलेलो काय गावाला वाजवतो अरे काय का कोंबडा आरो वाजा काय मुंबई काय खद्दा व्हायची ती गावाला खद्दा वाहणार ती कोंबडा सकाळी वाप्पाटेल पर्यंत अरे करणार अरे तो बुवा तुमच्या नादात मेलेलो गाणारला शाप हो बघा ना सुरू झाला बुवा सुदूर मधून सारखं पाणी <laughs> करणार वाद्यास गावलास आणि फटकी आली तुझ्यावर वासाड्या आणि म्हणून बघा मित्रांनो वीस मिनिटात तुमच निश्चित तुमचा कारण यांना यांना पैशाचं मोल नाही कळत आहे ना दीडशे दोनशे रुपये यांना वाटतं लोक चिचो कधी उत्पादी बघायला आले वा या आलेल्या लोकांनी दीडशे दोनशे रुपये खर्च केले पण तुम्हाला त्याचं मोल नाही पण मित्रांनो शब्द येतो तुमचा पैसा या ठिकाणी आज मुंबई रंगा मंचावर वसूल करून जाणार आणि म्हणून बघा पहिला विषय पहिला विषय बक्षीस आलाय शक्तीवाले शाही संतोष मालकर फॅन विकारे गोटणे राजापूर झिमन बोवाला खत जाऊन टाका शाप खोल जाऊन टाकतो एकशे रुपयाचा एकशे रुपये तसेच चोरू चोरू न पाहत फरमाईश आहे चिंटू दादा नागरिकांना दोनशे एक रुपयाचा पारितोषिक आलाय आज सगळ्यांच्या फरमाईश घेतो आणि गोवाला पण थोडासा जाता जाता देतो बघा कसा तो गोवा थोडासा परसाद माझा घ्या तुम्हाला चांगला वाटत आणि म्हणून कि बिनगुडाचं बोलणं मला झमन बुवा तुमचं पटणार नाही अहो बिनगुडाचं बोलणं झिमन बुवा मला तुमचं पटणार नाही तुमचा बाहुन झालेला चेक शिमन बुवा रसिकांच्या बँकेत कधी वटणार झालेला चेक या रसिकांच्या बँकेत कधी वाटणार नालवून दमलवतरी शिमन बुवा अहो तुमचा तो कधी उठणार ना विषय मित्रांनो एका एका मोकळ्यात विषय होणार आहे तीन गाणी गाणार बो मला तीनच काढून लागतो बघा तीन विषय फक्त तीन हा म्हणून म्हणतोय बघा अरे अडनाई कामाचा जाऊन म्हणून म्हणतोय अडनाई कामाचा कसा तुझा सवंगडी सांगता ते सांगता रावणाला अरे रणभूमीवर युद्ध चालू आहे रावणाची सहकारी म्हणतात आणि तुझा भाव कुंभकर्ण मेला वर्षाच्या बारा महिन्यात सहा महिने झोपून असतो रणभूमीवर युद्ध चालू शस्त्रो अंगावरती चालतो म्हणालाय ते हा झोपलाय अरे त्याला जाऊन उठ वा विषय कसा आहे बघा तुम्ही खाली आता वापरू नका बघू तुम्हाला वांगा देतो वांगा घ्या तुम्हाला परवा पण तुम्हाला वांगा देतो काना वांगा कसा सोबो गांजा घेऊन जाऊ द्या आणि नाही कसा तू अरे तू ये जाऊन कधी वाटत अरे तू ये जाऊन आणि मग हालून अरे तुझा हा उठतो बालोगा तुगा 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 परिजा बालोगा तुगा आया नाइका बालोगा मला वाटलं होतं मला वाटलं होत की तोडीस तोड द्या आणि तुम्हाला परवा पण पर बोललो की थोडीशी अभ्यास करून या तुम्हाला तीस तारखेत पडलं होतं बोवा पाच तारखेला अभ्यास करून या हा पेपर सोडायला तुम्हाला सोपा नाही पण बो तुम्हाला मी मेळास सांगतो तुम्हाला हा पेपर सोडवायला ऐंशी पारखी चाळीस पण माझा तुम्हाला भेटायचं नाही बोला तुमची सध्या बुवा तुमची सध्या एक्सपायरी डेट गोवा संपत आलेली आहे लिहून ठेवा तुम्ही आज आणि म्हणून बघा हा नंतर दुसरा विषय कोण सी कवळ्या लावा लागू लागला दिला लावा लावा पण <laughs> <laughs> तुमच्या तुम्ही रेड्यासारखं काही चकत होतो ना बुवा एक शब्द पण तुमचा बोवा समजत नव्हता एका मला खरं सांगा मला खरं सांगा मला खरं सांगा आपल्या ते बाबू आणि डोक्याचं कार्य नको श्रीमंतची बारी तुम्हाला आवड नाही का आईशी सांगा अगदी आयशी आणि बापसाला जामीन ठेवून सांगा अरे म्हणून बघा गोवाची काठी कशा बघा नितीन दादा गोरीव दे शाही युटोबा साहेबांचे नवीन शिष्य आहेत दोषी बघा अरे माझ्या का

परवा तुला शेवटचा विषय कुत्र्याचा नाव कुत्र्याचा अरे मेल्या रंगमंचावरती कार्यक्रम करत असताना तू बापी आहेस तू मेला पुरुष आहेस मी बाईची बाजू म्हणतोय तरी गोवा म्हणतो राजेश कुत्र अरे मेला तूच कुत्र तू तू भुकणारा गल्ली बोलायला फिरणारा तूच आणि म्हणून बघा तुला परवा कुत्रा तुम्ही परवा कुत्र्याचा विषय काय लागला कसा परवा तुम्ही कुत्री बोलणार बोल मला कुत्री बोलण्याचा अधिकार आहे कुत्रा म्हणा बोलायचं आहे तुम्हाला कुत्रा भुकणारा कुत्रा हो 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 म्हणून बघा कुत्र्याचा विषय कसा आणला बघा हा

めっちゃかっこいいわ दुसरा कार्यक्रम आहे पण तुम्हाला सांगते दारू गेली ना बारातील दारू नक्की गेली तरी कुठं पहिला वाटत हो मला प्रश्न पडलाय हा तयारी न्या बुवा तयारी इथून पुढे बुवा आपली झोमी जोरातच होणार आहे पण तयारी न्या हा असा <laughs> आणि बोवांचा जो विषय होता भोवांचा जो जो प्रश्न आहे मला तो निश्चित कुवा तुमचा इथून पुढे जेव्हा कार्यक्रम कधी लागेल निश्चित कुवा प्रयत्न करेल शेवटचा विषय काय पर बघा परवाच्या वारीत पण पर बोवानी हाच विषय काय आम्ही बोलली परवाच्या वारीत बोलिला बोवानी हा हे प्रश्न ना म्हणून बघा बघित कशाला मारतो घाल्या तू तुझ्या शिवय अरे कशाला मारतो घाल तू तुझ्या मी शिव दिवलं नाव तुझं तू

अजून सांगतो बोवा ईश्वराची देण आहे तुमच्या जवळ स्वतःच्या आवाजाला बुवा जपा जपा बोवा तर राग आहे शाम खपाल बोवा आणि म्हणून बक्षीस आधी आहे महाराजांचा मावळा तुषार शिंदे दादाच्या माझ्या मध्ये दोनशे रुपयाचे पारितोषिक आलाय आणि म्हणून चोरू चोरून पाहत ही फरमाईश घेतो आणि बारीक मित्रांनी या ठिकाणी संभवतो म्हणायचं आहे काय बघा

माझं मला परत करा अशा अपेक्षा बाळगतो गोवाला देखील त्यांच्या दुसऱ्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि गोवा काय तुमची शाही देवेंद्र झिमन आणि शाही राजेश निकम ही मैत्री बोवा कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त अशी सदोदित निकोन राहू ईश्वर जी प्रार्थना करतो आणि तुम्हाला सर्वांच्या साक्षीनं माझा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो बोल बोल